हे ब्युटिफुल सोल्स, तर ना आज मी तुम्हाला खूप छान रेसिपी शेअर करणार आहे, जी की ना कारल्याची आहे. आणि डोंट वरी, अजिबात कडू होत नाही. तुम्ही जे असं स्टाईलने जर केलं ना तर अजिबातच कडू नाही होणार. तर ना पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर हे असे कट करून घ्यायचे आणि एक भाग करायचा त्याचा, आणि त्यातलं जे बी असतं ना ते इझिली निघतं, ते काढून टाकायचं. आपल्याला बी अजिबातच घ्यायचं नाही आहे. ही स्टाईल ना माझ्या पणजी आजींनी शिकवलेली आहेत, म्हणजे माझ्या सासू आजी. आणि इतकं छान बनतं. तुम्ही ग्रेव्हीचं पण बनवू शकता किंवा कोरडं पण बनवू शकता. त्यानंतर ना हे सर्व आपण कट करून घेऊ आणि त्यामध्ये ना मीठ भरून घेऊ. तर मीठ प्रत्येक खांबांमध्ये भरायचं आहे. त्याने काय होतं माहिती आहे का, एकतर ना ते कडू होत नाही, मेन गोष्ट तर तीच आहे. आणि छान मस्त होतं, म्हणजे आळणी आळणी तर अजिबातच लागत नाही. त्यानंतर ना मी हे सर्व भरून घेतलं त्यामध्ये. तुम्ही बघता हे असं भरून घ्यायचं आणि त्यानंतर एका कढईमध्ये ना ऑइल टाकायचं, खूप जास्त टाकायचं. मी याला ना 2-3 चमचे ऑइल टाकलेलं आहे आणि हे बघा असं त्यामध्ये टाकून द्यायचं आणि मस्त फ्राय करत ठेवायचं. आणि वरतून आहे ना त्यावरती एक प्लेट ठेवायची आणि प्लेट ठेवल्यानंतर त्यामध्ये पाणी ओतायचं थोडंसं. म्हणजे काय होतं, जे आपलं कारलं असतं ना ते खालून जास्त लागत नाही आणि छान कुक पण होतं. आणि जास्त कच्चं पण ठेवायचं नाही आणि थोडंसं खाली लागलं ना तर ते अजून क्रिस्पी लागतं आणि छान लागतं. हे बघा मी पाणी पण ओतलं आहे, तुम्ही तीच प्लेट घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला थोडं ना सारण बनवायचं आहे त्याचं. तर काय करायचं, शेंगदाणा घ्यायचा, त्यामध्ये ना 1 ते 2च लसणाची जी पाकळी असते ती टाकायची. त्यानंतर ना तुम्ही हे जे पीठ आहे ना हे भाजून पण घेऊ शकता किंवा असं पण घेऊ शकता. मी न भाजताच घेते आहे. आणि त्यामध्ये ॲड करायचं थोडंसं खोबरं आणि आपल्याला 1 ते 1.5 चमचे त्यामध्ये मसाला पण टाकायचा आहे, थोडेसे जिरे पण टाकायचे आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे तुम्ही टाकू शकता. मी इथे 1.5 चमचा मसाला टाकणार आहे. मसाला नक्की टाकायचा. त्यानंतर ना आपण चेक करून घेऊ की कारलं शिजलं आहे की नाही म्हणून. बघू तर बरं, हां शिजलं आहे I think असं वाटतंय मला. हे बघा हे असं झालं पाहिजे आणि क्रिस्पी झालं पाहिजे. जास्त कच्चं अजिबात चांगलं लागत नाही, त्यामुळे जास्त क्रिस्पी करून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं सर्व आणि त्याच कढईमध्ये परत फोडणी द्यायची आपल्याला. जास्त कढई माखवायची नाही, जास्त भांडे पण काढायचे नाही. ते बघा हे खाली असं ऑइल राहतं, त्याच ऑइलचा यूज करून आपण फोडणी वगैरे देणार आहोत आणि त्यामध्येच करणार आहोत. तर बघा मी ना इथे जे आपले लाकडी स्पून असतं ना तर मी तो यूज करते. त्याने ना म्हणता की कडू होत नाही म्हणून, तर मी नेहमी तोच यूज करते. त्यानंतर थोडंसं जिरे मोहरी टाकायचं, कढीपत्ता कोथिंबीर टाकायची आणि आपण जे सारण बनवलेलं आहे ना ते ना त्यामध्ये टाकून द्यायचं. आणि त्यानंतर तेच आपलं जे आपण रेग्युलर टाकतो हळद वगैरे मिरची ते टाकायचं. तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. मी ना इथे बघताय तुम्ही, हे आधी परतून घेते आहे आणि बहुतेक मला असं वाटतं की तेल कमी वाटतं आहे मला. सो काय करायचं, थोडंसं तेल पण ॲड करायचं आणि ना याला थोडं जास्तच तेल लागतं because ते कोरडं होतं, ज्याच्यामध्ये पीठ पण असतं ना, त्यामुळे. तर ते फ्राय करून घेऊ आपण. त्यामध्ये बघा मी आता मीठ मिरची वगैरे सर्व टाकते आहे. तर ना मिरची टाकली मी पहिल्यांदा, तर 2 चमचे टाकते मी, तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. हळद टाकायची आणि फ्राय करून घ्यायचं, अजिबात जळू द्यायचं नाही आहे, अजिबातच नाही. आणि ना मीठ टाकायचं. तर आधी आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे because आपण त्यामध्ये भरलेलं आहे कारल्यांमध्ये, तर आत्ता ना थोडंसं प्रमाणामध्येच टाका. आणि ना थोडासा गूळ पण टाकायचा आहे आपल्याला, तुम्ही स्किप पण करू शकता आणि गूळ नसेल आवडत तर तुम्ही थोडीशी साखर पण टाकू शकता. आणि हे कारले त्यामध्ये टाकून द्यायचे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आणि मेन म्हणजे खाली लागू द्यायचं नाही, कमी गॅसवरतीच ठेवायचं ते आणि थोड्या वेळ ठेवायचं आणि त्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आणि मस्त वरून कोथिंबीरनी गार्निश करायचं आणि झालं तुमचं कारलं मस्त टेस्टी टेस्टी. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि bye bye, thank you so much.